आज साऊथ मुंबईच्या रोड कॉन्क्रिटायझेशनच्या विषयात अनेक लोक बोलत आहेत, ह्याच्यात राजकारण जे होत आहे ह्या सगळ्या विषयात न पडता माझी ठाम भूमिका आहे की आज मी साऊथ मुंबईच्या एरियाचं लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. मला इकडच्या लोकांची कळ माहिती आहे, मी स्वतः इकडे राहतो. आज गेले 1.5 ते 2 वर्ष साऊथ मुंबईमध्ये कोणत्याही रस्त्याची कामं झालेली नाही आहेत. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकाल की काय कोणत्या अवस्थेत लोकांना राहायला लागतंय. आणि हे सगळं असताना माझी ठाम मागणी आहे की महानगरपालिकेने ह्या विषयाचं गांभीर्य समजून त्वरित साऊथ मुंबईच्या रस्त्यांचं कॉन्क्रिटायझेशन हाती घेतलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ते करत असताना एक्सचेकरला कोणताही भार किंवा चुकीचा भार पडला नाही पाहिजे. आज जर तुम्ही बघितलं, हे लव्ह लेटर्स त्यांनी लिहायचं थांबवलं पाहिजे, कारण गेले 24-25 वर्ष काय दयनीय अवस्था करून ठेवली आहे मुंबईच्या रस्त्यांची हे सगळ्या सर्व नागरिकांनी बघितलं आहे. म्हणून आज त्यांनी हे लव्ह लेटर लिहून काय साध्य करतायत किंवा काय त्यांचं म्हणणं आहे याचं हे स्पष्ट होत नाही. पण याच्यात एक क्लिअर आहे की आजही ह्या लोकांना राजकारण करण्यापलीकडे मुंबईकरांच्या हिताचं काही एक पडलेलं नाही.